नक्कीच या स्पर्धेमधून हाय प्रोफाईल हा संघ बाहेर होतोय, बाद होतोय. नक्कीच डिस्क्वालिफाय होणारा पहिला संघ ठरलाय. हाय प्रोफाईल ज्या संघाने दोन्ही सामने गमावले होते.
Thank you thank you so much. Roshan दादा यांचा नुकताच आपण आवाज ऐकला. बोलात माझ्याकडे सामना सुरू होतोय. दहावा साईराम पॅकर्स वेदांत इलेव्हन. नाणेफेकी जिंकली साईराम पॅकर्सने, गोलंदाजी स्वीकारले. पहिलाच बॉल वाईट येतो आहे. सलामी जोडी एंटर झाली आहे रमेश आणि रमेश सोबत बघतो आपण सतीश. बंटी गोलंदाज ट्रॅकवरती आहे. दोन वाईट येतात पहिले गोलंदाज बंटीचे. अवांतरने अकाउंट ओपन होतोय दोन धावेने संघ वेदांत इलेव्हनचं. रमेश फलंदाजी करतोय, सलामीचा फलंदाज. अजून एक बॉल खराब, नो बॉल. अंपायरने सांगितलंय अजून एक धाव ऍड केली जाईल फलकावरती. एकही चेंडू झाला नाहीये. तीन धावा धाव फलकावरती लागल्यात. षटक पहिलं मार्गस्थ असताना एकही बॉल टाकला नाहीये. दोन वाईट एक नो. हा चेंडू फटका चांगला डिक्लेअर झोन मध्ये एक धाव. एक ने धाव चार वरती बॉल एक झालाय. षटक मार्गस्थ पहिलं गोलंदाज बंटी ट्रॅक वरती आहे, सोडून दिला. वेल लेफ्ट अंपायरने सांगितलं व्हाईट बॉल, खराब चेंडू. पुन्हा एकदा गोलंदाज बंटीचा अजून एक धाव ऍड केली जाईल धावफलकावरती. पाच वरती धावफलक बघतो आपण. पहिलं षटक बंटीचं मार्गस्थ असताना हा चेंडू टॅप केलाय, चाललाय डिक्लेअरचं स्वरूप.
राऊंड विकेटने समोर फलंदाज रमेशसाठी मन बनवलं, अगोदर व्हायची होती, तसं काही घडलं नाही. व्हाईट बॉलला अवांतर नाही, आपल्याला पुढे सगळे नऊ वरती शेवटचा बॉल टॅप केला, फटका चांगला, फिल्डर आहेत, चांगली फिल्डिंग, स्ट्रेच केलं स्वतःला, बॉल अडवला जातो एक धाव तर मात्र कंप्लीट केले धाव, स्ट्राईक रोटेट झाले स्वतःकडे. फलंदाज पुन्हा स्ट्राईकला असेल रमेश. षटक पहिलं संपन्न, बिनबाद धावा धाव फलकावरती बघतो आपण एकूण दहा. माझं कल डबल फिगर दुहेरी अंकाने दहा धावा बिनबाद धाव फलकावर लागत असताना गोलंदाज ट्रॅकवरती येतोय दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाज वैयक्तिक पहिल्या सांघिक दुसरं षटक घेऊन अक्षय, मागचा मॅचचा हिरो अक्षय येतोय गोलंदाज ट्रॅकवरती, समोर फलंदाज रमेश. बाटम बॅटचा मधोमध चेंडू, खूप चांगला बॉल होता, पाट आणि चेंडूचा हवा त्याचा संपर्क झाला नाही, मनशा बनवली होती, पुन्हा एकदा स्वीप करायचा होता बॉल डिक्लेअरच्या झोनमध्ये, मात्र तसं काही घडलं नाही. डॉट बॉल येतो, पहिलाच गोलंदाज बघतो आपण अक्षयचा. डॉट बॉलने सुरुवात, चांगली सुरुवात झाली. तीन फिल्डर सीमारेषे जवळ बघतो आपण, फटका चांगला आहे, फिल्डर आहेत, धाव घेण्याचा प्रयत्न जरूर केला पण नकार येतोय. चांगली फिल्डिंग, डॉट बॉल येतोय, दोन डॉट बॉल येत आहेत, चांगलं कमबॅक म्हणावं लागेल गोलंदाज बघतो आपण अक्षयचं. पहिल्या षटकात दहा आल्या होत्या, थोडं महाग षटक बघितलं आपण गोलंदाज बंटीचं, त्यानंतर मात्र इथनं दोन डॉट आल्यानंतर हा एक धाव धाव फलकावरती अजून ऍड केली जाईल. अकरा धावा, डबल वन, तीन बॉल अकरा धावा धाव फलकावरती लागत असताना गोलंदाज अक्षय चांगली गोलंदाजी करतोय. तीन बॉल मध्ये अवघी एकच धाव त्याने आतापर्यंत खर्च केली आहे. तोच गोलंदाज पुन्हा एकदा ट्रॅकवरती अक्षय, समोर फलंदाज रमेश. गुणवत्ता आहे या फलंदाजाकडे सातत्याने चांगले फटके खेळण्याची, पण आता एकेरी दुहेरीला प्राधान्य दिलं जात आहे. माहिती आहे एकेरी दुहेरी धावेने सुद्धा स्कोरबोर्ड हलतं ठेवलं तर धावा बनतील. तीस ते पंचवीस धावा जरी बनल्या तर एक फायटिंग स्कोर उभा होईल मैदानावरती. एक सन्मानजनक धावा उभारावा लागतील. धावा झालेत बारा, आई चेंडू चाललाय पुन्हा एकदा डिक्लेअर झोन मध्ये मिळेल अजून तेरा धावा. धावफलकावरती चेंडू झाल्या षटकातील पाच, पाच बॉल तेरा, तीन धावा आतापर्यंत खर्च केल्यात गोलंदाज बघितला आपण अक्षयला शेवटचा बॉल घेऊन समोर रमेश राऊंड विकेटने पुन्हा एकदा सज्ज होतोय. चांगला चेंडू, तेवढं चांगलं फिल्डिंग, रनआउटची संधी, ज्या विकेटची गरज ती विकेट मिळाली आहे. तेरा वरती पहिला Ramesh, back to the pavilion.
एकने पुढे अठरा वरती चेंडू झाले या षटकातील दोन. हा चेंडू चांगला होता, तेवढा चांगला फटका, तेवढीच चांगली फिल्डिंग झाली. एक धाव मिळत असताना good running between the wicket. एक धाव खूप वेगाने पूर्ण करत असताना दोन्ही फलंदाज बघतो आपण मैदानावरती. एका बाजूला सतीश आणि सुयोग. सुयोग आहे स्ट्रायकर एंडला, बॅटची कडा घेतली होती जरूर. गोलंदाज अतिशय हा षटकात विचार केला तर तब्बल चार वाईट त्याने आतापर्यंत टाकले, दोन धावा, तीन धावा खर्च केल्यात, अजून एक वाईट, पाचवा वाईट या षटकातील. खराब गोलंदाजी होते गोलंदाज अतिशकडनं तब्बल पाचवा वाईट बघायला भेटतोय या षटकातील. चार बॉल झाले, तब्बल त्याने नऊ चेंडू आतापर्यंत फेकले. दोन बॉलचा खेळ अजूनही शिल्लक मैदानावरती. अतिसमोर फलंदाज सुयोग. पुन्हा एकदा पुन्हा एकदा खराब चेंडू, सलगचा तिसरा वाईट बॉल येतोय. थोडा दबाव आता गोलंदाजावरती सुद्धा आहे आणि त्याच दबावाखाली हाही बॉल वाईट येतोय. विचार केला या षटकातील तब्बल सहावा व्हाईट बॉल, चार फायर डिलिव्हरीज, दोन बॉल अजूनही लिगली शिल्लक असतील. आत्ताचा बॉल टप्पा पडला, खूप चांगला होता, धाव घेण्याचा प्रयत्न केला तर सुयोगने नकार येतोय. डॉट बॉल कमबॅक या बॉलवरती तीन वाईट नंतरचा डॉट. अतिशचा शेवटचा बॉल साकेटला सुयोग. चांगला बॉल होता, फिल्डर तिथे आहेत, रनआउटची संधी, फलंदाज होतोय बाद, धक्का दुसरा सुयोगच्या स्वरूपात.
नवीन फलंदाज होतोय खेळपट्टीवरती नॉन स्ट्रायकर एंडला स्वराज. धावा धावफलकावरती बावीस, ट्वेंटी टू, बावीस धावा, तीन षटकांचा खेळ संपन्न. चौदा षटकात गोलंदाज सूरज. सूरज येतो पहिलाच बॉल सूरजचा वाईट. तेवीस धावा धावफलकावरती. अजून एक खराब चेंडू, पुन्हा एकदा व्हाईट बॉल. खराब गोलंदाजी होते. या अगोदर षटकामध्ये बघितलं आपण तब्बल सहा व्हाईट गोलंदाज अतिशने टाकले. तब्बल बारा चेंडू त्याने फेकले त्या षटकामध्ये. खूप लांबावत षटक बघितलं त्याचं आपण. अजून एक व्हाईट बॉल येतो आहे. सलगचा तिसरा गोलंदाज सूरजचा. धावा धावफलकावरती पंचवीस बघतोय, तीन वाईट गोलंदाज. सूरजचा फटका चांगला आहे, फिल्डिंग तेवढीच चांगली आणि अंपायरचा इशारा येतोय. चौकाराचा प्रयत्न, चांगल्या प्रयत्नांना अपयश आणि शेवटच्या मुवमेंटला स्वतःच ताळमेळ सांभाळता आलं नाही, बॅलन्स गेलं. चार धावा. हा इच्छा केल्या, फटका चांगला आहे, पुन्हा एकदा चेंडू चाललाय सीमारेषेच्या बाहेर. सलगचा दुसरा चौकार. हा चेंडू व्हाईट बॉल, अंपायरने सांगितलाय खराब चेंडू. चौथा वाईट, दोन चौकार, जवळपास बारा धावा खर्च केल्यात. चेंडू झाल्या षटकातील दोन धावा धावफलकावरती चौतीस, थर्टी फोर, चौतीस धावा धावफलकावरती झाल्यात. दोनच दोनच बॉल झाले, चार बॉल अजून शिल्लक, बारा धावा केल्यात खर्च. चांगला चेंडू होता आणि यष्ट्यांचा वेध घेणारा फलंदाज बाद होतोय. धक्का मैदानावरती तिसरा.
नवीन फलंदाज एंटर होतोय अमोल. तीन बॉल धावा धावफलकावरती चौतीस, तीन गणाचा मोबदल्यामध्ये अमोल आलाय. नवीन फलंदाज पाचव्या क्रमांकावरती. फटका तर चांगला आहे, फॉलोथ्रू मध्ये तेवढीच चांगली फिल्डिंग होते. डॉट बॉल कमबॅक केलं गोलंदाज सूरजने, विकेट सुद्धा मिळवली आहे. आणि डॉट बॉल सुद्धा आता रनआउटची संधी, पुन्हा एकदा रनआउटच्या संधीमध्ये धक्का मैदानावरती चौथा अमोल शून्यावरती बा. शेवटचा बॉल टॅप केला, फटका चांगला, फिल्डर तिथे आहेत. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या पर्यंत चालवलाय फलंदाज पाच. दोन धावफलक जाईल पुढे. धावफलकावर बघतो आपण धावा एकूण झाल्यात थर्टी फाय, पस्तीस धावा झाल्या धावफलकावरती. इन्व्हाइट करतोय नाईन स्टार ऑफ क्रिशा आणि हाय प्रोफाईल दोन टीमचा कॅप्टन आपण यायचं. नाईन स्टार ऑफ क्रिशा आणि हाय प्रोफाईल, चला दोन्ही टीमचा captain. Nine star of Krisha आणि हाय प्रोफाईल दोन्ही टीमचं कॅप्टन. छत्तीस धावांचं लक्ष ठेवलं एका बाजूला. आपण बघू आता मॅच नंबर अकरा मैदानावरती सुरू होईल. थोडाच वेळात नाणेफेकी आपण करतोय. हाय प्रोफाईल टीमचे कॅप्टन आणि त्यांचा विरोधात संघ असेल ना नाईन स्टार ऑफ क्रिशा. चला यायचं नाईन स्टार ऑफ क्रिशा टीमचा कॅप्टन आकाश डबरे यांना मी इन्व्हाइट करतो. दादा यायचं आपण. आकाश डबरे दादांना मी इन्व्हाइट करतो. टॉस बॉक्समध्ये यायचं आपण, नाणेफेकी करूयात. आकाश डबरे यायचं दादा, आमचा टॉस का बॉक्स.
नाणेफेकी होती. एका बाजूला बघतो आपण हाय प्रोफाईल आणि एका बाजूला नाईन स्टार ऑफ क्रिशा. दोन सामने पराभूत झालाय. आपण बघतो हाय प्रोफाईल हा संघ, तर एका बाजूला नाईन स्टार ऑफ क्रिशा. दोन टीम मध्ये नाणेफेकी जिंकली आहे nine star of Krisha. Decision pending. गोलंदाज गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि फलंदाजीसाठी इन्व्हाइट केला हाय प्रोफाईल संघाला. बोलवा मैदानाकडे सामना सुरू होतोय. नववा दहावा सामना मैदानामध्ये सुरू आहे. पाठलाग करायचा आहे छत्तीसचा. गोलंदाज ट्रॅकवर गोलंदाज सुयोग साकडेला फलंदाज अक्षय साठी. हा चेंडू खूप चांगला होता. पहिला शॉर्ट बॉल येतोय. सुरेख चेंडू होता. हा चेंडू हलका त्याने फक्त चेंडूला दिशा दिली. एकच धाव मिळेल. डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव मिळत असताना एका धावेने स्वतःचा अकाउंट संघाचा अकाउंट ओपन होतोय. सेकंडला फलंदाज खेळतोय अक्षय. टॅप केलाय, फिल्डर आहे तिथे, सोडलाय बॉल. माहिती एक धाव जरूर मिळेल, कारण की धावून एक धाव पूर्ण झाली असती. सो डिक्लेअरच्या स्वरूपात ही धाव मिळत असताना एका धावाने धावफलक पुढे जाईल दोन वरती. छत्तीसचा पाठलाग करायचा. हा चेंडू फटका चांगला आहे, टॅप केलाय, चाललाय डिक्लेअरच्या स्वरूपात. अजून दोन धावा मिळतील. हा दोन धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती बघतो आपण चार धावा, चार चेंडू चार धावा धावफलकावरती लागल्यात. पाठलाग चालू आहे छत्तीसचा. एका बाजूला बघतोय वेदांत इलेव्हन हा संघ दोन मॅच जिंकून मात्र हा संघ पुढे सरसावलाय, तर एका बाजूला खेळतोय Sai Ram Packer. Sai dot ball येतोय. चांगला कमबॅक केलाय गोलंदाज सुयोगने. पहिला डॉट आल्यानंतर अजून एक डॉट बॉल येतोय. पाच बॉल. हा चेंडू इथे मात्र फलंदाज होईल बाद. स्ट्राईक सोडली अगोदरच. बॉल हातामध्ये गोलंदाजाचा फॉलो मध्ये धक्का पहिला. मात्र मागच्या मॅचला ओपन केलं होतं. सलामीला आला होता पण आता वन डाऊनला येतोय. सेकंड एंडला खेळताना दिसेल आपल्याला सूरज. हा चेंडू डिक्लेअरच्या स्वरूपात चाललाय. एकच धाव मिळतीय.
पाच धावा धावफलकावरती. चांगला चेंडू होता, धीमा गतीचा बॉल होता, डॉट बॉल येतोय, एकही धाव नसणार आहे या चेंडूवरती. पाच चेंडू आलेला, डॉट बॉल येतोय. एकदा पहिल्या बॉलवरती आली गोलंदाज ट्रॅकवरती गोलंदाज हर्षद. हा चेंडू सोडून दिला, वेल लेफ्ट. अंपायरने सांगितलं white ball, it is a white, खराब चेंडू. अवांतर धावाने धावफलक पुढे जाईल सहा वरती, दोन बॉल सहा धावा. धावफलकावरती आई बॉल सोडलाय, मागे चाललाय, व्हाईट प्लस वन, दोन धावा मिळत असताना दोन धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती बघतो आपण धावा आठ, आठ धावा धावफलकावरती टॅप केलाय, डिक्लेअर झोन मध्ये चालला पुन्हा एकदा बॉल घोषांकित क्षेत्रामध्ये, जिथे एकच धाव मिळेल. एका धावाने धावफलक पुढे नऊ वरती चेंडू झाले षटकातील तीन, तीन बॉल नऊ धावा धावफलकावरती. चांगली गोलंदाजी होती, दोन वाईट बॉल जरूर आले पण चौकार येऊ देत नाहीयेत. इथे मात्र फलंदाज होईल बाद, धक्का मैदानामध्ये दुसरा फलंदाज सूरज बॅक टू the pavilion. धावा धावफलकावरती बघतो आपण एकूण नऊ चेंडू झाले, चार दोन बॉल शिल्लक. षटक मैदानावरती सुरू असताना दुसरं टॅप केलाय, फिल्डर आहे तिथे, जजमेंट थोडं चुकलं तरी सुद्धा बॅकअप त्यांना आलं, मात्र सुयोग थोडे स्किट झाले तोपर्यंत मागून फिल्डर आले, चेंडू अडवला, डॉट बॉल येतोय, एकही धाव करण्याचा प्रयत्न नव्हता. डॉट बॉल येतोय, हाय बॉल फॉलो मध्ये हलक्या हाताने खेळून काढला, अजून एक डॉट, षटक संपन्न. दुसरं धावा धावफलकावरती बघतो आपण एकूण झाल्यात त्या म्हणजेच नऊ, पहिल्या षटकात चार, या षटकात पाच, एक गडी सुद्धा बाद केलाय गोलंदाज हर्षदने. दोन षटका की धावसंख्या नऊ करायच्या आहेत एकूण छत्तीस. आता येणारे बॉल शिल्लक असेल बारा आणि गरज आहे सत्तावीस.
हा चेंडू फटका चांगला तर ड्राईव्ह केला होता, डिक्लेअर झोन मध्ये चाललाय. दोन धावा मिळत असताना दोन धावफलक पुढे जाईल. धावफलकावर बघतो आपण धावा अकरा धावा बाईच्या स्वरूपात धाव्यात असताना एका धावाने धावफलक जाईल पुढे. धावफलकावरती बघतो आपण रन होती ना, आणि इथे मात्र फलंदाज होतो बाद, क्लीन बॉल, धक्का मैदानावरती बसलाय तिसरा अक्षयच्या स्वरूपात. हा चेंडू अंपायरने सांगितलाय नो बॉल. बाट जरूर घातली होती चेंडूचा मधोमध, पण बाट आणि चेंडूचा संपर्क झाला नाही. धाव जरूर मिळाली एक. टॅप केला, फटका चांगला, फिल्डर आहे तिथे, चेंडू अडवला जातो, मिळेल फक्त एकच धाव. एक ने धावफलक पुढे जाईल. धावफलकावर बघतो आपण धावा चौदा चेंडू झालेत पाच. शेवटचा बॉल टॅप केला, पुन्हा फिल्डर आहे तिथे, मिळेल अजून एक धाव. एक ने धावफलक जाईल पुढे. धावफलकावर धावा बघतो आपण. षटक संपन्न तिसरं पंधरा धावा धावफलकावरती लागत असताना तीन षटकांच्या समाप्तीनंतर पाच पूर्णांक शून्य शून्यच्या सरासरीने पंधरा धावा धावफलकावरती बघतो. छत्तीसचा पाठलाग करायचा अजूनही गरज आहे. मैदानावरती सहा बॉल एकवीसशे गोलंदाज ट्रॅकवर आला. गोलंदाज अमोल मकरंद साकडेनला लो फुलटॉस बॉल टॅप केला, फटका चांगला आहे, फिल्डर आहे तिथे, एकच धाव. पाच बॉल वीसची गरज. पाच बॉल मध्ये पाच चौकार मारावे लागतील. सोळा झालेत. बॅटची कडा टिपलाय झेल, फलंदाज होतो बाद, धक्का मैदानावरती चौथा.